संत पंचमीला आईने मुलांच्या सुखासाठी करा हा एक उपाय नमस्कार वसंत वसंतपंचमी म्हणजे विद्येची आणि कलेची देवी सरस्वती मातेचा जन्मदिवस म्हणजे वसंत पंचमीचा दिवस या दिवशी काही केलेले उपाय आई वडिलांच्या आशीर्वादासोबतच देवी सरस्वतीचा वरद हस्त आपल्या मुलांच्या आयुष्यावर ठेवून जातात या दिवशी घेतलेले संकल्प आणि केलेल्या प्रार्थना मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शन ठरू शकतात शिवाय या दिवशी सरस्वती देवीची पूजा केल्यानं मुलांची स्मरणशक्ती तीव्र होते आणि ज्ञानाचे आशीर्वाद मिळतात असंही म्हटलं जातं आपल्या मुलांसाठी या दिवशी काही खास उपाय करून आपणही त्यांना मोठ्या यशाच्या वाटेवर नेऊ शकता चला तर मग जाणून घेऊया असे कोणते उपाय आहेत ज्या उपायांनी आपल्या मुलांच्या जीवनात यश शांती आणि आनंद नक्कीच घेऊन येऊ शकाल बघूयात पण त्याआधी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया 2025 मदे दोन हजार पंचवीसमध्ये दोन फेब्रुवारी रोजी वसंत पंचमी साजरी केली जाईल पंचमी तिथी दोन फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजून चौदा मिनिटांनी सुरू होईल आणि तीन फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी ही तिथी संपेल म्हणून दोन फेब्रुवारीला संपूर्ण दिवस देवी सरस्वतीच्या पूजेसाठी शुभ मानला जाईल विधीसाठी सर्वात अनुकूल वेळ या दिवशी सकाळी सात वाजून नऊ मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांच्या दरम्यान असेल माघ महिन्याच्या शेवटी आणि फाल्गुन महिन्याच्या आरंभी वसंत ऋतूचं आगमन होत असतं वसंताचं स्वागत करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी या उत्सवाचं नियोजन केलं असावं वसंत ऋतू हा शिशिराची पांझडी थांबवून वृक्षवेलींना नवजीवन देणारा आहे वनराईला बहार देणारा असा हा वसंत ऋतू म्हणजे फिरता काळ समस्त सृष्टीला कळवळणारा तिला हसवणारा रडवणारा नटवणारा कोडपणारा आणि चुकवणारा आणि शेवटी तृप्त करणारा काळाचा अंश म्हणजे हा ऋतू घरात जे जे नवीन येतं ते ते पहिल्यांदा देवघरातील देवापुढे ठेवून त्यांना हळद कुंकू लावायची अशी आपली संस्कृती आहे तसंच शेतातून पिकलेले धान्य घरात आणलं तर ते प्रथम देवापुढे ठेवून हळदी कुंकू लावून नंतर वापरावं अशी आपली प्रथा आहे पूर्वी घरोघरी शेती होती शेतात आलेलं धान्य प्रथम देवाला अर्पण करण्याचा कुळाचार प्रत्येक घरात दिसून येतो शेतातून नवीन पिकांच्या ओंब्या आणून त्या देवघरात देवाला अर्पण करून मग नवान्न उपयोगासाठी आणायचं अशी प्रथा आहे हा दिवस म्हणजे वसंत पंचमी घरातील अन्नधान्य पुरून उरावं समृद्धी टिकावी हा त्यामागचा उद्देश होता या दिवशी कामदेव आणि त्यांची पत्नी रती यांचीही पूजा करतात आपलं ग्रहस्थ जीवन सुखमय आनंदी व्हावं या उद्देशाने हा उत्सव साजरा करतात त्याचबरोबर विद्येची देवता माता सरस्वती हिचंही पूजन या दिवशी करतात मुलांच्या जिभेवर मधानं दर्भाच्या साह्यानं एम शब्द काढून विद्येचा संस्कार केला जातो वसंतपंचमीच्या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते कारण हा दिवस ज्ञान कला आणि बुद्धीचा वरदहस्त मिळवण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो या दिवशी केलेले उपाय मुलांच्या उज्ज्वल भविष्याकरिता खूप फायदेशीर ठरतात असं म्हणतात मग या दिवशी आईने मुलांसाठी हे उपाय नक्कीच करून पाहावे त्याचे फायदे तुम्हाला निश्चितच अनुभवायला मिळतील तर मैत्रिणींनो हे फायदे काय आहेत बघा आणि काय उपाय आहेत ते पाहूया सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी देवी सरस्वतीचं पूजन करावं मुलांसाठी देवी सरस्वतीसमोर पिवळ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि मुलांच्या शिक्षणात प्रगतीसाठी प्रार्थना करावी याचबरोबर पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करावं आणि देवीलासुद्धा पिवळ्या रंगाची मिठाई फळं अर्पण करावी पिवळा रंग हा सकारात्मक आणि ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक मांडलं जातं शिवाय या दिवशी पुस्तकांची पूजा करावी मुलांच्या अभ्यासाच्या वह्या पुस्तकं पेन देवीसमोर ठेवावं आणि त्याचं आशीर्वाद तिचे घ्यावेत यानंतर देवी सरस्वती मातेच्या मंत्राचा जप करावा ओम एम सरस्वती नमहा या मंत्राचा एकवीस वेळा जप आपल्या मुलांसोबत करावा ज्यामुळं मुलांची एकाग्रता आणि बुद्धीची वाढ होण्यास मदत मिळू शकेल तसंच या दिवशी दानधर्माला विशेष महत्त्व आहे त्यामुळे मुलांच्या नावे गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुस्तक किंवा कपडे दान करावे यामुळे शुभ परिणाम मिळू शकतात तसंच अध्ययनासाठी वसंतपंचमी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला आहे ही योग्य वेळ मांडली जाते त्यामुळं वसंत पंचमीच्या दिवशी मुलांना नवीन कौशल्य शिकण्यास प्रवृत्त करावं आणि त्यांना त्यांचं आवडतं शिक्षण सुधारण्यासही प्रोत्साहित करावं शिवाय मुलांना या दिवशी गाणी चित्रकला किंवा नृत्य शिकायला प्रवृत्त करावं ज्ञानवृद्धीसाठी प्रोत्साहन द्यावं नवीन गोष्टी शिकण्यासाठी उत्सुकता त्यांच्या मनात निर्माण करावी वसंत पंचमीला लहान मुलांना अक्षर अभ्यास करून घेतल्यानं ते हुशार होतात असंही म्हणतात त्यांचा बौद्धिक विकास होतो असंही मानलं जातं त्याचबरोबर वसंत पंचमीला लहान मुलांना प्रथम अन्नप्राशन करावयाचा विधी अर्थात उष्टावण करण्याची परंपराही आहे या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी ही एक गोष्ट आवर्जून करावी ती म्हणजे या दिवशी मुलांना नवीन कपडे घालून चौरंगावर लाल कापड अंतरून त्यावर मुलांना बसवून देवी सरस्वतीची आराधना करून चांदीच्या चमच्याने खीर खाऊ घालावी मुलांच्या जिभेवर एम श्रीम किंवा ओम असं लिहावं किंवा तांदळानं भरलेल्या ताटात एम श्रीम किंवा ओम या तीनमधून कोणतंही एक अक्षर लहान मुलांकडून त्यांच्या बोटानं लिहून घ्यावं वसंत पंचमीला लहान मुलांकडून हा हे अक्षर अभ्यास करून घेतल्यानं मुलं हुशार होतात असं सांगितलं जातं याचबरोबर रंगांची पाटी आणि पेन याचं देखील पूजन करावं या दिवशी सरस्वती स्वरूपात पेन आणि पुस्तकाचं देखील पूजन करावं यावेळी सरस्वती मूलमंत्र श्रीम श्री ह्रीं सरस्वती स्वाहा या मंत्रानं देवीची आराधना करावी अशा पद्धतीनं प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी पूजा करावी याही व्यतिरिक्त उच्च शिक्षणात यश मिळवायचे इच्छुक असणाऱ्यांनी आपल्या मुलांच्या हातून ब्राह्मणाला वेदशास्त्राचं दान करावं या उपायांनी मुलांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा येण्यास मदत मिळेल शिवाय बुद्धीची वाढ होईल आणि शिक्षणाच्या मार्गावर यशस्वी वाटचाल होण्यास नक्कीच मदत मिळेल तर मंडळी आज आपण पंचमीच्या पवित्र दिवशी देवी सरस्वतीची पूजा का केली जाते आणि मुलांच्या उज्ज्वल भविषव्यास भविष्यासाठी आईनं कोणतं उपाय करावेत याची सविस्तर माहिती घेतली आहे शिवाय पंचमी हा दिवस ज्ञान विज्ञा आणि बुद्धीचा सा विकास साधण्यासाठी अत्यंत शुभ दिवस मानला जातो म्हणून या उपायांमुळे मुलांमध्ये आत्मविश्वास शिक्षणात प्रगती आणि जीवनात यश मिळण्याचे मार्ग मोकळे होऊ शकतात असं सांगितलं जातं तर आपल्या मुलांसाठी या दिवशी हे उपाय करून आपणही त्यांना मोठ्या यशाच्या वाटेवर नक्कीच नेऊ शकता हे या दिवशी केलेले संकल्प आणि केलेल्या प्रार्थना मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शक ठरतात असं सांगितलं जातं देवी सरस्वतीची कृपा सदैव तुमच्या आणि मुलांवर राहू हीच प्रार्थना धन्यवाद श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त जय जय स्वामी समर्थ